हॅलो फ्रेंड्स, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला लाल मसूरची दाळ करून दाखवते. ही दाळ खूप पौष्टिक असते बरं का. आपल्याला जर निद्रानाश झाला असेल तर ही दाळ घ्यायची एका चाळणीमध्ये आणि त्याच्यावर गरम पाणी ओतायचं आणि ते गरम पाणी फक्त प्यायचं, हे दाळ प्यायची नाही. त्याच्याने तुम्हाला रात्रभर चांगली झोप येईल बरं का. ही दाळ खूप पौष्टिक आणि चांगली असते. ही दाळ नुसती जरी सूपसारखी पेली सकाळी एक वाटीभर तर शक्तिवर्धक असते बरं. आता ह्याच्यामध्ये मी काही न टाकता फक्त गोड तेल आणि थोडी हळद टाकून शिजवणार आहे. हे कुकर दोन्ही ठेवणार आहे भांडे. माझ्याकडे थोडेच ना माणसं म्हणून मी छोटे भांडे लावते. आता ह्याच्यामध्ये हळद आणि गोड तेल टाकून शिजवते. परत त्याला मग हिरवी मिरची, क कढीपाला, कोथिंबीर, जिरे, मोहरी टाकून फोडणी द्यायची. तुपात फोडणी द्यायची म्हणजे गुडघे वगैरे दुखायचे कमी होते. कोणतंही वरण असू द्या, तुरीचं वरण असू द्या, हे वरण असू द्या, मुगाचं वरण असू द्या, तुपात फोडणी टाकायची म्हणजे हाडं दुखायची कमी होते, हाडं दुखत नाही पुढे चालून. आता बघा ह्याच्यामध्ये ना मी तेल टाकलं अर्धा चमचा, हळद टाकली पाव चमचा, टोमॅटो टाकलाय अर्धा आणि तीन हिरव्या मिरच्या टाकल्या. आता हे कुकर शिजवायला ठेवते. तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या. दाळ चांगली शिजून येते. तुम्ही पौष्टिक दाळ आहे ही. तुम्ही सकाळी सकाळी एक वाटीभर जर दाळ पेली नाही तर खूप पौष्टिक असते बरं का, शरीराला खूप ताकद देते ही दाळ. आता हे शिजायला ठेवते आणि परत फोडणी करताना दाखवते. आता हे बघा दाळ शिजून चांगली झाली हो का, छान शिजली दाळ. मसूरची दाळ आहे. ह्याच्यामध्ये कोथिंबीरचे देठ निघतात ना ते पण टाकलेत बरं का, सगळं ह्याच्यामध्येच टाकून दिले. आता फोडणी ठेवलेली. हिंग, जिरे आणि मोहरी टाकली फोडणीला. हे का तडतडायला चांगलं. आता ह्याच्यामध्ये ना मी कांदे टाकते. बारीक करून कांदे चांगले भाजून घेते, तोपर्यंत डाळीला थोडं घोटते. कांदे चांगले भाजले पाहिजे.
आता ह्याच्यामध्ये बघा थोडी हळद पावडर टाकली, थोडी मिरची टाकली, थोडा काळा मसाला टाकला, थोडा असं सांबार मसाला टाकला बरं का. कांदा वगैरे छान भाजलाय, मीठ टाकलं ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये द अगोदर पाणी टाकते थोडं, म्हणजे पाणी गरम होतं फोडणीला. पाणी उकळलं की त्याच्यामध्ये वरण टाकायचं आणि थोडीशी किंचितशी साखर टाकायची. आता हे पाणी चांगलं उकळते. हे पाणी चांगलं झालंय गरम उकळून, चांगली उकळी आली. आता हे वरण टाकायचं. आता हे चांगलं उकळतंय, तोपर्यंत त्यात छोटी साखर टाकायची. माझ्याकडे जास्त तिखट नसते आणि त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची टाकली होती ना शिजताना, म्हणून मी थोडं लाल तिखट वगैरे कमी टाकलं, म्हणून भाजी अशी दिसते. तुम्ही ह्याच्यात लसण कांदा लसण आणि अद्रक टाकू शकता. उन्हाळ्याच्या दिवसात म्हणून मी लसण अद्रक टाकलेलं नाही, गरम पडतं म्हणून टाकलं. आता हे काही बारीक करायचं आणि चांगलं शिजू द्यायचं ह्याला. माझी जरी मसूरच्या डाळीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.